मडगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा आजच्या दिवशी रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण एकशे सोळा नामनिर्देशन पत्र सर्व आणि नगराध्यक्ष यांच्यासाठीचे मिळून आलेले आहेत यामध्ये चार नामनिर्देशन पत्र जे आहेत ते नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवारांचे आलेले आहेत आणि एकशे बारा नामनिर्देशन पत्र हे सर्व प्रभागामधील जागांसाठीचे उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र आलेले आहेत यामध्ये सर्व नामनिर्देशन पत्राची नाम पत्रा छाननी जी आहे ती अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता प्रभागनिहाय याच ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात होणार आहे आणि उद्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे जे उमेदवार त्यांचे सूचक राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आमच्याकडून निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाच्या वतीनं आव्हान राहील की ज्यांना दा नामनिर्देशनपत्र दाखल करायचे आहेत त्यांनी स्वतः किंवा त्यांच्या सूचकामार्फत उद्या दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते तीन या वेळेतच दाखल करावेत दुपारी तीन नंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही उमेदवाराचा कोणताही कागद किंवा नामनिर्देशनपत्र स्वीकारलं जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि <laughs> जे उमेदवार किंवा दुपारी तीनच्या पूर्वी इथं असतील त्यांनी फक्त प्रिमायसिसमध्ये आले किंवा कॅम्पसच्या मध्ये आले म्हणून आमचं नामनिर्देशनपत्र नाम घ्या अशा पद्धतीनं कोणतीही सभा ऐकली जाणार नाही ज्यांना नामनिर्देशनपत्र दाखल करायचं आहे त्यांनी तीन पूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हातामध्ये पत्र सुपूर्द करणं आवश्यक आहे पूर्णपणे भरलेलं पत्र त्यांनी दुपारी तीन पूर्वी आमच्याकडं देणं आवश्यक आहे याच्यासाठी प्राथमिक छान तपासणी कोणाला करून घ्यायची असेल तर आज देखील सायंकाळी सहा वाजेपर्यंत आमची टीम तहसील कार्यालयात बसलेली आहे त्यांचे नामनिर्देशनपत्र तपासून घ्यायचे आहेत पूर्व तपासणी त्यांना ते तपासून आजही घेऊ शकतात परंतु उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये दुपारी तीन नंतर अजिबात कोणतीही सभा ऐकली जाणार नाही नामनिर्देशनपत्र स्वीकारलं जाणार नाही ज्यांना द्यायचे त्यांनी तीन पूर्वी द्यावेत ओके okay.